भिवंडी तालुक्यातील भादवड सोनाळे रोड गुरुदेव कंपाऊंड येथे ओनर राजेश सोनकर यांच्या नवीन एस एल अगरबत्ती फॅक्टरीचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील यांच्या शुभहस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पाडले गेले. आणि या शुभप्रसंगी शिवसेना नेते प्रकाशजी पाटील, भिवंडी ग्रामीण आमदार शांताराम मोरे, नगरसेवक संजयभाई म्हात्रे, ओनर राजेश सोनकर यांचे परममित्र तसेच भिवंडी आगरी महोत्सव संस्थापक अध्यक्ष व माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती विशुभाऊ म्हात्रे, आपणा सहकारी बँक अध्यक्ष दत्ताराम चाळके, उद्योजक व मुलुंड जिमखाना अध्यक्ष चेतन साळवी, पोलीस आयुक्त ठाणे जिल्हा आशुतोष डुंबरे, तालुका पोलीस स्टेशन भिवंडी पोलीस निरीक्षक दादासो दत्तात्रय एडके समेत अनेक मान्यवर या शुभप्रसंगी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे राजेश सोनकर व सोनकर परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. तसेच या शुभप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिलजी पाटील व शिवसेना नेते प्रकाशजी पाटील यांनी या नवीन फॅक्टरीला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत व सोनकर परिवाराचे कौतुक देखील केले आहे. तसेच या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले व ज्यांनी ज्यांनी उपस्थिती दर्शवली त्या सर्वांचे सोनकर परिवाराच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले आहेत. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
फॅक्टरीच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये आजच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये इसीलिए तो पीछे आ रहा हूँ. सन्मान पाटील साहेब दीप प्रज्वलन करतायत, जाण्याची प्रेरणा देतो. शुभंकरोती कल्याणम आरोग्य आपणा सहकारी बँक अध्यक्ष. यानंतर आपणा सर्व संपन्न होत आहे. गेल्या तीस वर्षाच्या अखंड सेवेत आम्ही नवीन फॅक्टरी केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न करत आहोत. आपणा सर्वांचं आपल्या कंपनीचा नवीन फॅक्टरीचं ओपनिंग या ठिकाणी संपन्न झालेला आहे. धन्यवाद कपिलजी पाटील साहेब.
आपलं जे चार देशांमध्ये आहे ना, आता इथं एक्सपोर्टचाच माल लागलेला आहे. चार देशांमध्ये जो माल जातो एकच बनवतो आपण.
सहा झाले होते, आता सहा देश झाले आपण. पहिले चारच.
कुठल्या देशात जातो?
अं, मलेशिया आहे. बोल बेटा.
Mauritius Mauritius, Malaysia, Africa, Nigeria, Tanzania.
हे अगरबत्ती सगळ्याच धर्माच्या लोकांना
हो हो हो, सगळ्याच सगळ्याच धर्माच्या.
अहो, इथं पूजा ते हिरवं लागणार.
समईमध्ये तूप नाही
दुबईमध्ये लावलाय वर.
यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, जिंदगी ऐसी जियो कि इस कदर की मिसाल बन जाए. माननीय मा- काम केलं होतं या ठिकाणी.
एस एल अगरबत्तीच्या एक्सटेन्शन प्लांटच्या उद्घाटनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सगळ्यात आधी या प्लांटचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो आणि आपल्या सगळ्यांच्याच वतीने एस एल अगरबत्ती यांच्या सगळ्याच सहकार्यांना शुभेच्छा देतो की आपण जिथे जाऊ तिथे एस एल अगरबत्तीचा सुगंध दरवळत राहील, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. येता येता माझ्या मनामध्ये असाच प्रश्न आला, अगर बत्ती ना होती तो क्या होता, तो भगवान की पूजा कैसे होती? खरं अं, तुमचं मी कौतुक करतो. महाराष्ट्रीयन माणूस बिझनेसमध्ये फार हिंमत करत नाही आणि तुम्ही नुसती हिंमत नाही केली, कौतुक याच्यासाठी. मला कोणी असं विचारायला आला नवीन बिझनेस करताना, तर मी त्यांना सल्ला काय देतो, काय केलं पाहिजे? आता समजा आपल्याकडचं बचत गट आहे, बचत गट काय करते? पापड, लोणचं. मी बोललो, हे चवीसाठी खाणारे पदार्थ आहेत. तुम्ही बिझनेस करायचा असेल तर काय केलं पाहिजे? कोलगेट, अगरबत्ती, टूथब्रश, याला पर्याय आहे का? दिवस उगवलं की लागणारच आहे, संपलं की आणायचंच आहे. तुम्ही देवाला सांगू शकत नाही उद्या अगरबत्ती आणीन.
अगदी बरोबर, अगदी.
असा व्यवसाय तुम्ही निवडल्याबद्दल तुमचं कौतुक आहे की ह्याला कधीच मंदी येणार नाही. जगाच्या पाठीवर सगळ्या व्यवसायाला मंदी येईल, पण अगरबत्तीला मंदी येणार नाही, कारण ती मंदी जाण्यासाठी शेवटी देवाची पूजा करायची असते आणि त्याच्यासाठी अगरबत्तीला. जेव्हा कोणी अगरबत्ती घ्यायला जाईल तेव्हा त्यांनी साई लीला अगरबत्ती विचारली पाहिजे. तुम्ही आता डायरेक्ट साईचं नाव घेतो, म्हणजे आशीर्वाद साईचा मिळाला पाहिजे. तर ती शेवटी लीला आगाध आहे साईची, त्याच्यामुळे साई लीला ही अगरबत्ती लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये निश्चितपणाने सुगंधाच्या रूपाने बसेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रकाशजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी राजेशजी सोनकर साहेब, एस एल अगरबत्ती कंपनीचे एम डी सर आणि सिद्धेशजी सोनकर साहेब, एस एल अगरबत्ती कंपनीचे सीईओ यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशजी पाटील साहेब यांचं चे सीईओ माननीय सिद्धेशजी सोनकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी शाळ, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन.
आणि तसं पण ना पार्लमेंटला बारा गाड्या वेगवेगळ्या अडीच हजार स्क्वेअर फीटचे. आता ते सगळे दिसत आहेत सगळे पैसे. जागा भरपूर होणार. हो हो जागा सोळाशे सोळाशे नाही सोळा सोळा गुंठे जागा, त्याच्यात मी हा उभं केला. हो, आणि हा एवढा हा पक्का भेटला होता आणि त्याला तुम्ही
श्री गणेशाला वंदन करून एस एल अगरबत्ती, खरं म्हणजे अगरबत्तीचं एवढं मोठ्या प्रमाणात युनिट असतो हे मी पहिल्यांदा बघितलं. कारण वेअरहाऊसमध्ये हेवी मटेरियल असतो हे माहिती आहे, पण अगरबत्तीसाठी सुद्धा एवढं मोठ्या प्रमाणामध्ये केलेलं आहे. मनापासून आपल्या या कंपनीला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे तुम्ही किती मोठे होणार आहेत त्याच्यापेक्षा किती लोकांना तुमच्याकडनं रोजगार मिळणार आहे माझ्यासाठी, माझ्या आमदारासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपलं असंच हे उद्योग व्यवसाय जो आहे हा वाढत जावा, मोठं व्हावा. आपल्या घामामेहनतीने आपण जे उभं करत असलेलं वैभव हे शिखरावर जावा आणि आपली प्रगती व्हावा, त्याच्यामध्ये अनेक लोकांना रोजगार मिळावा, एवढीच आपल्याकडनं अपेक्षा. आणि आमदारांनी मी विशुभाऊ आहेच इथे, परंतु आपल्या कंपनीसोबत आपल्या सगळ्याच वेल प्रसंगाला आम्ही आपल्या पाठीशी राहू. शुभेच्छा, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय विशुभाऊ म्हात्रे साहेब, सर्वांनी टाळ्यांच्या त्यांचं स्वागत करायचं आहे.
सर या, असे या सर, सर असे या पुढे.
इथे
येस येस सर इकडे या कॅमेऱ्यात.
हा, नाही असं पकड.
साहेब, आपण आलात या कार्यक्रमासाठी, आम्हाला शुभेच्छा दिल्यात. या ठिकाणी त्यांचा सत्कार संपन्न होतोय.
सर इकडे सर, असे पुढे आहे ना तुम्ही. येस येस, इकडे बघा. येस सर, या कॅमेऱ्यात इकडे. ओके
पदावरतून निवृत्त झालेले माननीय रामदास आव्हाड साहेब यांचा सत्कार शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन एस एल अगरबत्ती परिवाराच्या वतीने केला जातोय.
सर, इकडे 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 बघा सर.
सर, ये कैमरे में देखना है.
वेट. ओके
पाटील साहेब, सचिव जिमखाना
साहेबांना मी दोन तीन वेळा कॉल केला, दोन तीन वेळा सांगितलं.
मुलुंड. विलासजी माने साहेब
सर, गिफ्ट वरती पकडा ना सर आणि एकदा फोटो.
अरे गिफ्ट.
इकडे इकडे बघा. येस ओके.
पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. आजच्या माननीय राजेशजी सोनकर स्वागत करायचं आहे. सन्माननीय विनोदजी गायकवाड साहेब, उपविभाग प्रमुख शिवसेना.
पांडे पीछे, पांडे पीछे.
नाही जास्त पुढे.
खरं सांगायचं तर या ठिकाणी हा एवढा मोठा कार्यक्रम आणि एस सी आर अगरबत्ती कंपनीचं आज ओपनिंग झालं, हे माननीय खासदार कपिलजी पाटील साहेबांनी याच्या अगोदर डिक्लेअर केलं आहे. मला दोन शब्द फक्त सांगायचं आहे. माईक कधी मी हातामध्ये घेत नाही, पण माईक घेण्याचं कारण हे आहे, मराठी समजतो ना आपल्याला, काल राजेश या नावामध्ये माझं खूप काही दडलेलं आहे. काल मी आल्यानंतर मला ताईंनी प्रश्न विचारला का पंचवीस वर्ष अगोदर तुमची मैत्री कशी, तुमची दोस्ती कशी म्हणून. तर पंचवीस वर्ष अगोदर आमची एकत्र दोस्ती होती आणि आमच्या दोघांकडे काहीच नव्हतं. आमच्याकडे जर बघितलं, माझी तर पूर्ण हिस्ट्री तुम्हाला जर बघायची झाली तर मी एक रिक्षापासून, कारखान्यापासून, कपड्याच्या दुकानापासून, किराणा दुकानापासून सगळ्या ठिकाणी काम केलं. पण आमची दोस्ती त्यापासून, त्या दिवसापासून आहे.
आणि आता मला अभिमान वाटतोय की आता माझ्या माझ्या एरियामध्ये आलोय मी. आज मा माझी सभापती आहे, या गावचा मी सरपंच होतो. आणि भिवंडी आगरी महोत्सवचं तुम्ही नाव ऐकलं असेल, त्या भिवंडी आगरी महोत्सवचं मी संस्थापक अध्यक्ष आहे. आणि राजेशचं संपूर्ण परिवाराला मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतोय की त्यावेळी आज एकशे ऐंशी घरं चालवतात. एकशे ऐंशी घरं चालवणं आज खाऊ गोष्ट नाही आहे. आज एक दोन माणसांना आपण काम द्यायचं झालं तर काय करावं लागतं आणि काय नाही ते प्रत्येकाला माहिती आहे. पण राजेश आज एकशे ऐंशी आणि याच्यापेक्षा कितीतरी लोकांना तो घर घर चालवेल अशी मी अपेक्षा करतोय. आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला, तर तुमच्या सोनकर परिवाराला नाही तर संपूर्ण एस आर अगरबत्ती परिवाराला शुभेच्छा देतोय की तुमची साथ अशीच त्याच्या पाठीमागे राहो आणि त्याची भरभराटी साठ देशामध्ये नाही तर दोनशे देशामध्ये जावो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतोय आणि थांबतोय. ओम साई, गणपती बाप्पा मोरया.
खरं तर ॲक्च्युली खूप वेळ झालेला आहे आणि माझे जे पाहुणे आहेत ना, विशेष पाहुणे माझ्यासमोर बसलेले आहेत. खरं तर आपण एकाला विशेष एक कधी पण आपण मान देत असतो आणि त्या विशेष अतिथींचा आपण आज मान सन्मान केलेला. खरंच ते लोक माझ्या ह्या आपल्या सगळ्या फॅमिलीच्या एस एल अगरबत्तीच्या फॅमिलीच्या प्रोग्रामला सगळेच आवर्जून उपस्थित राहिले. मी खरंच सगळ्यांना धन्यवाद आणि त्यांना मानाचा माझा नमस्कार करतो. ॲक्च्युली तसे माझे अतिथी ही जशी इथे ह्या व्यासपीठावर बसलेले आहेत, या पुढच्या प्रत्येक खुर्चीवर माझा तो स्पेशल अतिथी आज बसलेला आहे. आणि मगापासून माझी तळमळ होत होती, फक्त साहेबांना ॲक्च्युली काय झालं की साहेबांना यायला लेट झाला. मी पाच वाजताची वेळ दिली होती की पाच वाजतापर्यंत साहेब कधी आले तर आपण साडेसहा सातचा म्हणजे आपली जी फॅमिली बसलेली आहे, जे माझे व्यापारी बंधू आहेत, जे मला सपोर्ट करतात, माझे सगळे फॅमिली आमची एस एल अगरबत्तीची, ते आमच्या ह्या कंपनीला पुढे नेण्यासाठी जे सपोर्ट करत असतात तर त्यांचा मान सन्मान मला करायचा होता आणि मी तो करणार पण आहे. थोडासा विलंब झालाच आहे कार्यक्रमाला, त्या विलंब झाल्यासाठी मी खरंच मी मनपूर्वक त्यांना माफी मागतो. कारण कारण जे अतिथी ज्यांना आपण मान देतो त्यांना त्यांचं मान मिळालाच पाहिजे, म्हणून आपण तो पूर्ण करून घेतला. एक पाच सात मिनिटामध्ये दहा मिनिटामध्ये आपण तो कार्यक्रम आता स्टार्ट करू, जो आज ज्यासाठी आपण उपस्थित आहोत त्यासाठी. तर आणि जे उपस्थित असलेले सगळे मान्यवर, ॲक्च्युली काय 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 असतं ना की काही काही लोक म्हणजे विश्वास बसत नाही की ते आपल्या कार्यक्रमाला येतील, की जसंच की कपिल पाटील साहेब त्यांचा आज आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावून त्यांनी आवर्जून उपस्थित लावून आपला जो आशीर्वाद दिलेला आपल्या कंपनीला की त्यांनी आपलं आपली एस एल अगरबत्ती पूर्ण दोनशे देशांमध्ये आपण प्रचलित व्हावे आणि आपला भरपूर मोठं आपलं नाव व्हावं असं त्यांनी आशीर्वाद देऊन गेलेत. आणि त्यांच्या परिकस्थाला म्हणजे त्यांनी जो आशीर्वाद दिला त्यांच्यासाठी आपण आपली पूर्ण एस एल फॅमिली आपण मेहनत करणार आहोत. आणि दोनशे नाही तर कितीतरी पटीने आपण म्हणजे जेवढं जमेल तेवढं जास्तीत जास्त देशांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला प्रोडक्ट आपण एस एल अगरबत्ती प्रोडक्ट आपण पोहोचवू अशी मी मला स्वतःला ग्वाही देतो. धन्यवाद, thank you. सगळे उपस्थित असल्याबद्दल धन्यवाद, thank you. ऐको माझी बोलते की नशीब माईक सुटला. बोलण्यामध्ये मी ॲक्च्युली काय थोडंसंच बोलतो, बाकी सगळ्यांचा आपण मनपूर्वक पुन्हा आभार मानतो. जेवढे उपस्थित लोकांना सगळ्यांचा आभार मानतो आणि मी आता यावेळेस दोन मिनिटं थांबतो.